इगतपुरीत बनावट कुल्फी बनविणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश. इगतपुरी येथील चर्च हिल परिसरात केमिकलयुक्त पदार्थांपासून कुल्फी बनविणे सुरू होते. याबाबत पोलिसांनी व अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी धाड टाकली. या कारवाईत 15 गोविंद कलर पोस्टरच्या बॉटल्या, चॉकलेट फ्लेवरच्या 3 बॉटल्या व इसेन्स असा कुल्फी बनविण्यासाठी वापर होत असल्याचे प्रथमदर्शनी समोर आले. यावेळी कारखान्यात असलेले सर्व नमुने गोळा करून ते तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. त्याचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. बनावट मिळून आलेल्या 2500 कुल्फ्यांची निर्जनस्थळी विल्हेवाट लावण्यात आली आहे. विनोद प्रकाश कुशवाह, राहणार इगतपुरी यांच्याकडे कुल्फी बनविण्यासाठीचा कुठल्याही प्रकारचा परवाना व शॉप ॲक्ट परवाना आढळून आला नाही. त्यामुळे अन्न व औषध विभाग यांनी जीवितास धोकादायक असे संशयित पदार्थाचे नमुने सील करून तपासणीसाठी पाठविले आहेत. तोपर्यंत कारखाना बंद ठेवण्याची नोटीस संशयित इसमाला देण्यात आली आहे. ही धडक कारवाई इगतपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, पोलीस हवालदार निलेश देवराज, विजय रुद्रे, महेंद्र गवडी यांनी केली आहे. पुढील तपास इगतपुरी पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी सारिका अहिरराव व अन्न सुरक्षा विभाग नाशिकचे अधिकारी एस. जे. मंडलिक, अमित रासकर, किशोर चांदगुडे करीत आहेत. विकास शेंडगे, Janvishwas news, घोटी.
नमस्कार, मी नितीन पांडुरंग गुणवंत, राहणार नाशिक रोड. यंदा 19 फेब्रुवारी 2026 रोजी नाशिक रोड येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. तरी सर्वांना माझी नाशिक रोड, नाशिक जिल्ह्याच्या व संपूर्ण महाराष्ट्राला माझी विनंती आहे का सगळ्यांनी एकदा तरी नाशिक रोड येथे शिवजन्मोत्सव, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे, ही माझी विनंती, हा जोडून विनंती. आणि खास करून यावेळेस माझी शेतकरी बांधवांना विनंती का तुम्ही शेतकरी पोशाखामध्ये जर तुम्ही सकाळी जर आले पालखीला तर आम्हाला पण चांगलं वाटेल का शिवजन्मोत्सव अजून जोरात साजरा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.